नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी किरण कोळी, Asha Poultry Farm मध्ये आपलं स्वागत आहे. आता ही एक दिवसाची पिल्लं आहेत आपल्यासोबत, त्यांना आता आपण मरेक वॅक्सिन करणार आहे. तर मरेक वॅक्सिन हे पहिल्या दिवशी जन्मल्या जन्मल्या पक्ष्यांना दिलं जातं. आता ही मशीनमधून पिल्लं बाहेर काढलेत, ही आता जस्ट बाहेर काढलेली 1 डेचं चिक्स आहे. तर यांना आपण मरेक वॅक्सिन देतोय. मरेक वॅक्सिन कशासाठी? जर मरेक वॅक्सिन हा डिसीज होतो, त्याची लक्षणं अशा स्वरूपात आहेत की पक्षी शांत बसतो, शांत बसून नंतर एक तडपडून मेल्यागत होतो. ज्यावेळेस त्याला मरेक आजार कळतो कसा, तर ज्यावेळेस आपण पोस्टमार्टम करतो त्याशिवाय तो कळत नाही. तर पोस्टमार्टममध्ये त्याच्या लक्षात येतं की इंटरनल लिव्हरवर त्याच्या डॉट्स, व्हाईट डॉट्स आलेले असतात. बऱ्याचदा 2-3 प्रकारच्या आजारामध्ये असा प्रकार होतो, पण ह्या प्रकारात येणारे डॉट्स हे स्पेसिफिक व्हाईट डॉट दिसतात. तर ह्याचं वॅक्सिन कसं करायचं आहे ह्याचं आता आपण प्रात्यक्षिक दाखवतोय. महत्वाचं म्हणजे ह्या चिक्सला पकडण्याची सुद्धा एक पद्धत आहे. तर हे जे चिक्स आहे, ह्या चिक्सचं एक पाय म्हणजे हे चिक्स उभा असताना एक आपला करंगळी आहे, या करंगळीच्या दोन्ही बोटाच्या मध्ये त्याचा एक पाय पकडायचा आहे आपल्याला असा, म्हणजे अशा स्वरूपात, जेणेकरून चिक्स अजिबात स्ट्रेसला येत नाही आणि कोणत्याही स्ट्रेसमध्ये चिक्स न राहिल्यामुळं आपल्याला वॅक्सिन देताना सुद्धा प्रॉब्लेम होत नाही. ज्यावेळेस दोन बोटाच्या मध्ये चिक्स पकडला त्यानंतर त्याची अशी एकदम सॉफ्ट मध्ये मान पकडायचे, एकदम सॉफ्ट मान पकडायचे आणि मान दोन बोटांच्या मध्ये जी मान पकडली त्याच्यामध्ये हे जो वॅक्सिनेटर आहे, या वॅक्सिनेटरमध्ये आपण मरेक वॅक्सिन भरलेलं आहे. 0.2 ने हे वॅक्सिन दिलं जातं. 0.2 ने वॅक्सिन देताना ह्या चिक्सला शॉर्टमध्ये सावकाश मी दाखवतोय तुम्हाला दाखवण्यासाठी, असं वॅक्सिन दिलं जातं. आणि वॅक्सिन दिल्यानंतर ह्याच्या मानेत एक फुगवटा येतो, आपल्या बोटांना सहज जाणवतो की फुगवटा आलेला. ठीक आहे, मी 2-3 पक्ष्यांना करून दाखवतो तुम्हाला. या पकडताना या प्रकारे पकडलंय, हे बघा पायात बोट पाय पकडलाय, अशा प्रकारे मान पकडली आहे. ठीक आहे, मानेमध्ये हे आपण इंजेक्शन घुसवतोय, वॅक्सिनेटर घुसवतोय, इंजेक्टेबल केलेलं आहे. समजा चुकून जर वॅक्सिन फेल गेलं, ठीक आहे, तर हे सेम चुकून बऱ्याचदा होतं, सेम परत मानेत असं खुपसायचं व्यवस्थित आणि पुन्हा एकदा द्यायचं आहे. ठीक आहे, हळूहळू केल्यानंतर त्याचा स्पीड येईल तुम्हाला, लगेच होणार नाही, पण छोट्या स्वरूपात सुरुवात करा, हळूहळू तुम्हाला पटपट करायचं स्पीड येऊन जाईल.
समजा नीट पक्षी पकडता आला नाही तर व्यवस्थित हे करा, हँडल व्यवस्थित करा, कारण पक्षी जर इथं स्ट्रेसला आला तर बऱ्याचदा पक्षी परत गप उभं राहून आजारावर येणं हा प्रकार होतो. त्यामुळं काळजीपूर्वक हँडल करा, शांतपणे व्यवस्थित असा पाय पकडा. दोन्ही बोटाच्या मध्ये करंगळी आणि जे करंगळीच्या शेजारचं बोट आहे त्यामध्ये पाय पकडायचा, व्यवस्थित मान पकडायची आणि दोन्हीच्या मध्ये जे का स्किन सापडली पक्षाची त्याच्या मधोमध आपल्याला हे वॅक्सिनेटर घुसवायचं आहे आणि एक सिरिंज द्यायचं आहे. ठीक आहे.